शेतकऱ्यांनी कर्ज भरलंच पाहिजे असं म्हटलेलं आहे कृषी मंत्री कोकाटे यांनी. शेतकरी कर्जमाफी संदर्भातील निर्णय मुख्यमंत्री घेतील असं कोकाटे यांनी म्हटलंय. तर कर्ज भरा हे सांगताना थोडी तरी लाज वाटली पाहिजे, असली पाहिजे असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानाचा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांकडून समाचार घेण्यात आलाय.
कर्ज फेडणार नाही जर असे आश्वासने दिली गेली तर मग काय तुम्हाला वाटतं त्याबाबत?
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
कृषी मंत्री असं म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्जही भरलीच पाहिजे.
बघा, कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल. मला असं वाटतं मुख्यमंत्री बोल बच्चन आहेत, त्यांचा आवडता शब्द आहे तो. हा बोल बच्चन, तो बोल बच्चन, तो बोल बच्चन. योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहेत ते कर्जमाफीचा. आणि आम्ही काल म्हणालो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा पुढल्या महिन्यात एक लाख झाल्यावरती करणार आहेत का? काय त्यांना विक्रमी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये हव्यात शेतकऱ्यांच्या, त्यानंतर ते कर्जमाफी करतील किंवा लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देतील.
शेतकऱ्यांना मारायचंच आहे, तो मेलाच पाहिजे, तो जगलाच नाही पाहिजे, अशी जर सरकारची आणि कृषी मंत्र्यांची भूमिका असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्याकडे एका विषाचा प्याला पाठवा, तुला जगण्याचा अधिकार नाही, कर्ज भरणार नाही सर, असं जोडून टाका. थोडी तरी राज्यकर्त्यांना लाज असली पाहिजे. दोन तीन वर्षापासून सातत्यानं शेतकरी झुंजतो आहे दुष्काळाशी, नैसर्गिक आपत्तीशी. त्याला एम एस पीचं प्रमाणे दर मिळत नाहीत. सोयाबीनचे दर मागच्या वेळेस तीन हजार सहाशे रुपये मिळाले, कापूस साडेपाचशेच्या पलीकडं, साडेपाच हजाराच्या पलीकडं कापसाला दर मिळाला नाही. त्यावेळेस हे झोपले होते काय? कुठल्या निद्रावस्थेमध्ये?